युअर वॉच इंग्ती पेडण्या सबडिव्हिजनल मॅजिस्ट्रेट जो डेप्टी कलेक्टर असा त्या रीत सर म्हणतात तसे टॅक्सी टॅक्सीकारांच्या वतीन एक निवेदन दिलेले असा जस्ट इट इज जस्ट रिक्वेस्ट टू एस डी एम बीइंग द ओवरऑल इंचार्ज तो संपूर्ण एन्टायर पेडणे तालुक्याचं एक इंचार्ज म्हणून संपूर्ण तालुक्यात जे किती घडटा त्याची संपूर्ण जबाबदारी एज पर द लॉ म्हणटा तसे एस डी एमाचेर आसता बींग द सबडिव्हिजनल मॅजिस्ट्रेट सो तेका लागून आय सगळ्या टॅक्सी भावांच्या वतीन जो टॅक्सी भावांचे जो अन्याय जाता गेले कितलेशेच दिस तुम्ही आम्ही सगळे जाण पळयता वेळोवेळी तेंच्यांनी जायतीं आंदोलनं बी केली सरकाराक निवेदन बी दिले सरकारान जायतीं आश्वासनं बी दिली पण आता हेका वन्स फॉर एवर सोल्युशन काढच्या खाती आणि संपूर्ण तालुक्यातल्या टॅक्सी व्यवसायिकां आणि संपूर्ण तालुक्यातले जे लोकप्रतिनिधी असतात ते पेडण्याचे आमदार जावं ते मांजऱ्याचे आमदार जिल्हा पंचायत सदस्य चार चारही जे असतात वीस ग्रामपंचायतीचे सगळे प्रतिनिधी आणि मसिपल्टीचे सगळे प्रतिनिधी यांक सगळ्यांक रितसर निवेदन दिवन म्हणतात तसे आयज हांगासर सगळ्यात पहिली डेप्टी कलेक्टराक निवेदन दिलां आणि तांकां इंटरवीन करपाक सांगल्या आणि जो टॅक्सीकारांचो इश्यू असा तो रिझोल्व म्हणून आणि ते एम एल एक बी निवेदन देतले आता वचून हो त्याच्यानंतर बेरेस्तारा दिसा म्हणजे बेरेस्तार अकरा वाजेपर्यंत दोन हजार चोवीस म्हणजे थर्जडे कमिंग थर्जडे ह्याच्या अकरा वरांच्या पहिली हो विषय किती असा तो सरकारन म्हणजे सहानुभूती दाखवून पेडणेकरांचे रिझॉल्व इश्यू जे किंवा डिमांड्स असा टॅक्सीकारांचे आणि स्पेशली जे लँड लुजर्स ज्यांच्या मोपा एअरपोर्टा खाती एक करोड तब्बल स्क्वेअर मिटर जागा दिली आणि आयज म्हणटा तसे त्यांच्या हातान दुपाटणे मिळलेले असा सो so, हे आंदोलन प्रखर प्रणान तीव्र जावच्या पयली सो so, इंटरव्हेशन जाऊ गरजेचे आणि इट्स जस्ट अ रिक्वेस्ट हे सरकाराक ही विनंती असा आणि थ्रू प्रॉपर चॅनल हे लेटर फॉरवर्ड केलेले असा ना बिरेस्रा दिसा म्हणटात तसे वडा संख्येन कार आपली जी फुडली भूमिका असा ती थारायतले आणि त्या आमी विनंती बी करतले गोंय राज्याचे महानधी मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांकां की त्यांच्यानी जे जे कमिटमेंट्स दिल्लेले पेडणेकारांक खास करून टॅक्सी लँड लुजरांक आणि इतर जे विषय असतात त्या ते संदर्भात त्यांना पेडण्यान येवन म्हणटात तसे हो इश्यू रिझॉल्व करचो पडटलो ही आयज जी आसा ही जस्ट गरमेंटात ऑनरेबल चीफ मिनिस्टर थ्रू प्रॉपर चॅनल ही आय रिक्वेस्ट असा टॅक्सी भावांच्या वतीन सो ताचो कॉग्निजन्स गोयचे मुख्यमंत्री घेतले हे आमकां आशा असा आणि जो पत्र व्यवहार जो टॅक्सी भावांनी जो केलेला आसा थ्रू प्रॉपर चॅनल त्याची दखल गोयचे मुख्यमंत्री बेगींतल्या बेगीन घेतले आणि टॅक्सीकारांक बिरेस्रा दीस म्हणजे थर्सडे तुमकां सगळ्यांना खबर असा पेडण्यान बाजार भरता या बाजाराचं चर दिलेले असा आणि त्याच्या पलीकडे वचून जे इतर विषय आसात त्या विषयाच्या संदर्भात ते आपले लोकप्रतिनिधी म्हणजे अफेक्टेड जे पंचायती सुद्धा जे असतात त्यांच्याही सरपंचांक आता वचून मेळपाचे असा सगळे आणि ते पंच म्हण सरपंच म्हण झेडपी म्हण सगळ्यांक सगळ्यांनी घेवन एक पेडणे तालुक्यान हाय पॉवर मिटींग ऑनरेबल चीफ मिनिस्टरान कंडक्ट करप ही काळाची गरज असा ने थर्सडे जर कितें मागीर जर लॉ एंड ऑर्डर सिटुएशन जर क्रिएट झाले जाल्यार मागीर आणि हेंच्यांनी जापसालदार धरपचे न्हू अशी गोयच्या मुख्यमंत्र्याक ही कळकळची विनंती आणि इमिजिएटली त्याचं ह्यांच्या कॉग्निजन्स घेवपाचो आणि पेडण्या त्या टॅक्सीकारांक न्याय दिवपाचो इतलीच विनंती कितें स्टॅप असे तुमचे बरें असं म्हणजे समजा तुमची मागणी हॅप इन द सेन्स पण मेमोरंडम सबमिट जे केला तेचेर म्हटलेले असा की सगळे टॅक्सीकार बींग द सब डिविजनल मॅजिस्ट्रेट अँड बींग द इंचार्ज ऑफ द एंटायर तालुका आम्ही सगळे जण म्हणतात तसे हांगा येतले एजुटेशन जो जोपर्यंत आमकां न्याय मेळचो ना तोपर्यंत आम्ही वचून तो राहतो संघटनेतले जे लोक ज्यांना खरोखरच दिसता की पेडणेकारांचेर टॅक्सी भावांचे किंवा इतर वेवसायिकांचेर ह्या जीएमआर कंपनीन एअरपोर्टाच्या माध्यमांतल्यान जो अन्याय केलेला असा जाल्यार त्या सगळ्यांनी हांगा योपचे कोणाक स्पेशल इन्व्हिटेशन ना पेडण्याच्या हिता खातीर ही काळाची गरज असा पेडणेकारांनी एकठांय एक मनोरंजन दिलेले हा प्लस आम्ही डेप्युटी कलेक्टरक मेमोरंडम दिलेले हा आमच्या आदाराक दिवपचे प्लस आम्ही एडिटीक वतले मेळपास ह सो so, हे जे सगळे हे जे सगळे चललेले हा पण सीएमांगलेले विदीन जे हे आमची ॲसंब्ली चालू असलेली पण त्यांना आपण तुमचा इश्यू किती आता सॉल्व करतो म्हणलेलं ते सो तो so, पर्यंत त्याचे कायच ते अजून प्रेस देऊना आणि काशास म्हटलं पोपचे ना किती खबर हा जर फाल्या सकाळी खूप लॉ एड ऑर्डर जर क्रिएट झाली आणि जर सिच्युएशन असं येतं की करो किंवा मरू जर त्या सिच्युएशनात सुद्धा आम्ही रेडी असतले हे फावटी जर आमच्या अस्तित्वातोच प्रश्न हा हो। जर जीवन मरणाचा प्रश्न जे पण जर जिव या मरो ही परिस्थिती सरकार जाऊन जीएमआर मेळून जर आमचे हाडूक नो नोटा आम्ही त्याकाउउत्तर दिवपक हे नाका हाडू नका ना बाबा रोड ब्लॉक करतले भितर उडयतले केसी घालतले हे याचे हाडू नका किती हा ते सांगलेल्या प्रमाणे चोवीस वरांनो फोटी फॉर्टी एट आवर्स दिलेले आहात जे आमचा इश्यू रिझॉल्व करा ना आम्ही पेडण्या जमून मागीर खं वयतले किती फुडली स्टेप असली परत ती सांगू शकना किंवा भुरगे सगळे ॲग्रेसिव्ह झालेले आहात ना आमक थं जॉब नाम का ना आमक थं टॅक्सी हे दिलेले आहात काय दिवना गोवा माईल्साक बेस्टच काउंटर दिलेलं आहा थंय ते ॲक्च्युली हे बेस्ट टॅक्सी गोवा माईल्स त्यांच्यानी ते रावन भाडी मारप जेन्ना तेंचे हे वाचता तेंकां बिंदास थंय काउंटर ते चलयतात क्यू खंय आणि आम्ही मागासलेले कांय मागासले आमकां देडणेकरां सो so, हा मागता सी एमाकडे जाता हो इश्यू बेगीन रिझॉल्व करु किती जातले पण त्या सी एम स्वतः जबाबदार असतो की ते आम्हाला सांगलेले तुमचं इश्यू तो असेंब्ली चालू असताना आपण सॉल्व करून देतो आणि त्याचे अजून काय प्रेस येऊ न कायच येऊना आमच्या बद्दल सो प्लस आर कंपनी जो आहात ते थोड्या महिन्यात दिवप पडतं पण गव्हर्मेंटात जीएमआर ते त्यांनी इझिली वेव केले त्या आणि आम्हाला हे खंयचे टोल लायता पार्किंग वाडोवन दिता कित्याक म्हणून हे आमचे आम लिंक रोडात तुम्ही रस्तो घेतल्यात ला जी एम आर कंपनी जे एअरपोर्ट बांधून आहा तेका रस्तो घेतला आणि बिके अक्षरशः बिकेक लायलात तुम्ही तरी तुमकां आणि तेंकां माफ करून आमकां इतके कितें सतायता का म्हणटा आमकां कितें आहा तें दिवपाचें गोवोरमेंटान टोल फ्री किंवां पार्किंग जी हायक जाता ती पहिलीची एटी द एटी दरांन अचानक वाढयतात तुम्ही सांगतात विदाउट सर्क्युलर वाढलेले आहे त्यांनी गव्हर्नमेंटने तो खर्च दिलेलो हा अधिकार काय खबर ना आर कंपनीक पण जर त्याच्याकडे किती आता लिगली गव्हर्मेंटान तुक वाढे म्हणून सांगला त्यांनी हाडून दिवपे बेरस्ताराच्या फुडे जातले पण ते, ते, ते सगळ्यांनी फेस करी आयदर जी एम आर कंपनी आसू न गव्हर्नमेंट असू ते सी आम्ही एक डायरेक्ट सांगू शकता आमच्या सगळ्या टॅक्सीकरांच्या वरचे